सर्वांना गणपती महोत्सवची जिल्हा परिषद मार्फत खूप खूप शुभेच्छा. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी जिल्हा परिषद महिला बचत गटांना जवळपास दीड लाख मूर्तीचं निर्माण करून ते आपल्या बाजारपेठापर्यंत आणली होती आणि त्याचा चांगला प्रसाद आपल्या मार्केटमध्ये भेटला होता. याच अनुषंगाने आपण ह्या वर्षी पण बचत गटांमार्फत जवळपास मागचे तीन ते चार महिन्यापासून ते काम चालू केलेलं आहे आणि त्यामध्ये जितकी बी गणपती मूर्ती बनवलेली आहे त्याला आपण जिल्हा परिषद ग्राउंड आणि आपल्या तालुका स्तरावर जवळपास एकशे पंच्याहत्तर स्टॉलमध्ये आम्ही प्रोव्हाइड करणार आहे. यामध्ये मोठे ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी साईजची मूर्ती तुम्हाला भेटणार आहे. माझ्या सर्वांना आव्हान राहणार आहे की या महिलांकडून तुम्ही खरेदी करावा, कारण की ते डायरेक्टली स्वतः बनवत बनवत आहे आणि त्याची विक्री स्वतः करणार आहे. आणि हे उपक्रम त्या महिलांना लखपती दीदी बनवण्यासंदर्भात आहे की त्यांच्या कुटुंबाची आजीविका वाढणार आहे आणि त्याचा उपयोग त्यांच्या कुटुंब आणि त्याच्या मुलगा मुलगींसाठी त्यांचे शिक्षणासाठी त्यांचा उपयोग राहणार आहे. तो यामध्ये माझ्या सर्वांना विनंती राहणार आहे की तुम्ही ये ठिकाणी भेट द्यावा. जे छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद ग्राउंडमध्ये ते ठिकाण राहणार आहे आणि तालुका हेडक्वार्टरमध्ये प्रत्येक पंचायत समिती जवळ हे ठिकाण राहणार आहे. मोठी ग्रामपंचायतमध्ये बी अशी स्टॉल प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तो हा वर्षी पण तुम्ही मागच्या वर्षी सारखा प्रसाद द्यावा असा माझी विनंती राहणार आहे. धन्यवाद.